Excuse me. गेले कित्येक दिवस तोंडाची चव माझी पूर्णपणे गेली आहे, तुरट तुरट वाटत होतं. त्यामुळे आज मम्मी म्हटली की शेंगुळे करूया. तर वाटण तयार करून घेतलं, ज्यामध्ये जिरा, लसूण आणि हिरवी मिरची वाटून घेतलेली. त्यानंतर पाण्यामध्ये काही नाही, नॉर्मली खूप सारं कोथिंबीर आणि जे वाटण तयार केलं ते आणि मेथी घालून छान पीठ मळून घेतलं. फोडणीला बेसिक तुम्ही पाहता जे आपण वाटण तयार केलेलं ते पण टाकलं आणि हळद आणि मीठ टाकून छान पाणी टाकलं त्याच्यामध्ये 2 ग्लास. आणि जे काय शेंगुळ्याचं पीठ मळलं होतं ना त्याचे शेंगुळे बनवून घेतले. आणि ना ज्यांना खूप आजार असेल किंवा ताप आलेला असेल ना त्यांनी हे शेंगुळे खरंच बनवून खा, खूप टेस्टी लागतात. ते शिजत होते तोपर्यंत थोडीशी भूक लागली होती म्हणून सीताफळ खाल्ले. आणि हे सीताफळ खात असताना काही लहानपणीच्या गोष्टी आठवल्या, जे म्हणजे आता इथे ते सांगण्यासारखे नाही आहे. त्यानंतर मम्मी म्हटली की तुला खूपच अशक्तपणा आला आहे तर आपण ड्रायफ्रूटचे लाडू करूया, त्याची रेसिपी लवकरच शेअर करूया. शेंगुळे शिजण्यासाठी थोडंसं पाणी जास्तच लागतं. ते आता शिजेपर्यंत मम्मीने घरातलं सगळं आवरून घेतलं. मशीन लावली होती, कपडे पण वाळले होते. त्यानंतर मी वैशूच्या शाळेत गेले, पॅरेंट्स मीटिंग होती. आता किती त्रास असला तरी ह्या गोष्टी तर आपल्याला करायलाच पाहिजे. शेंगुळे छान शिजून तयार होते. मला भूक पण खूप जास्त लागली होती. मग जेवायला बसले. तितक्यात बाहेर आवाज आला आणि एक आजोबा हे घेऊन येत होते. याला काय म्हणतात मी विसरले, बुड्डी के बाल असं आम्ही आता लहानपणी म्हणायचो, पण आता त्याला काय म्हणतात काय माहिती. त्यानंतर ही माहेश्वरी साडी माझ्या बाळाच्या वाढदिवसासाठी मी ऑर्डर केली होती. तर प्युअर हँडलूम साडी आहे.